रामकृष्ण हरी माऊली. हे पहा, झाडाचं ही साल काढली गेलेली आहे औषधासाठी. हे काक मांजरीचं झाड आहे, वेगवेगळ्या आजारात वापर केला जातो. तर माहिती आहे काही लोकांना, म्हणून त्याचा गैरफायदा कशा पद्धतीने केला जातो याचं उदाहरण तुम्हाला देतो. बघा, म्हणजे आता कसं किती ओरबाडून घ्यावं याला काही लिमिट असतं. म्हणजे औषधं तुम्ही करताय काही वैद्य लोकांना, त्यामुळे शक्यतो काही गुपितं असतात ते शक्यतो कोणाला सांगू नयेत. तर काही लोकांना माहिती झालं की मग असं झाडाचं पार अक्षरशः चाळण केली जाते, त्या त्या ठिकाणी सुद्धा चाळण केलेली झाडाची. पण निसर्गाला थोडंसं हानिकारक अशा गोष्टी केल्या जातात, पाहू शकता आपण. त्यामुळे माझी अशी विनंती आहे, काही जी ज्यांना औषधं माहिती आहेत त्यांनी अशी झाडाची चाळण करू नये. कुठल्याही औषधं करताना त्याला रितसर त्याला त्रास न होईल, झाडाला सुद्धा मन संवेदना असतात, त्याला इजा न होईल या हिशोबानेच तुम्ही ते केलं गेलं पाहिजे. रामकृष्ण.